नमस्कार मंडळी, Cook With Sonaliमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत कैरीचा ठेचा, आंबट गोड असा. आता कैरीचा सीझन आणि ठेचा केला नाही असं कधी होईल का? चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेले आहे काही मिरच्या धुवून घेतलेल्या आहे, त्याचे देठं काढून घेतले, लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक कैरी घेतलेली आहे आणि थोडेसे जिरे घेतलेले आहे. आता कैरी मी पूर्ण नाही वापरणार, यातली अर्धीच वापरणार आहे, कारण की कैरी आंबट आहे. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल तर तुम्ही पूर्णही घाला. आता कैरी धुवून घेतलेली मी, त्याचं देठ काढून घेतलं आणि साल काढून घेते वरची. आता अर्धी कैरी वापरणार त्यामुळे मी अर्ध्याच साईडची साल काढणार आहे. आता ही किसून घेते मी, मला जेवढी हवी आहे तेवढी किसणीच्या साहाय्याने. आता तुम्ही डायरेक्ट ठेचून म्हणजे ठेचली तरी चालेल, पण काय होतं किसल्याने ना ठेचायला जास्त अडचण नाही येत, म्हणजे लवकर ठेचले जाते, म्हणून मी किसून घेणार आहे आणि मग नंतर ठेचणार पण आहे त्याला. आता हे बघा असा किस निघतोय त्याचा. आता मला अर्धी कैरी लागते तर अर्ध्या कैरीचं मी किस घेतलेला आहे, अर्धी कैरी मी ठेवून देते. आता इथे मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे गॅसवर, तवा गरम झालेला आहे. आता ज्या मिरच्या घेतलेल्या होत्या मी त्या याच्यावर घालून घेते. सुरुवातीला हलकंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, तेल टाकायची घाई नाही करायची आणि नंतर भाजत भाजत आल्यावर तेल घालायचं, कारण की काय होतं तेल घातल्यानंतर लगेच मिरच्या अंगावर उडायला लागतात. आणि जर तुम्ही नवीन असाल तर मग काय करा, मिरच्याचे दोन तुकडे करून घ्यायचे, मग तसे दोन तुकडे केले ना तर मग अंगावर उडत नाही मिरच्या. आता ह्या मिरच्या भाजत आलेल्या आहे, मी याच्यात तेल घालून घेतलं होतं थोडंसं आणि मिरच्या पूर्णपणे भाजलेल्या आहे. आता ह्या काय करते मी काढून घेते, मिरच्या काढून घेते आणि नंतर लसूण आणि आपल्याला जे राहिलेलं साहित्य ते पण भाजायचं आहे. मिरच्या काढून घेतल्या मी. आता जिरं इथं हलकंसं भाजलं, जास्त भाजायचं नाही, एकदम हलकंसं भाजायचं आहे. आणि जिऱ्यानंतर आता लसूण आणि जे आपली कोथिंबीर होती ती पण भाजून घेतली, ते पण हलकं हल भाजायचं आहे. आता मी सर्व खलबत्त्यात घातलेलं आहे मिरच्या, लसूण, कोथिंबीर, जिरं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आणि याला सर्वप्रथम ठेचून घ्यायचं, नंतर कैरी घालायची आहे आपल्याला. आधी याचा ठेचा करून घ्यायचा आहे, पूर्ण व्यवस्थित बारीक असं करून घ्यायचं आहे त्याला. हे बघा तुम्ही बघू शकता खलबत्त्यात आता ते ठेचलेलं आहे मी, बारीक झालेलं आहे. आता जी कैरीचा किस जो होता तो हलकासा पिळलेला आहे मी आणि मग घातलेला आहे याच्यामध्ये, कारण की मग एकदम पातळसर होती आपली चटणी आणि त्यामुळे मी थोडंसं हलक्या हाताने पिळलेलं आहे. आणि आता ते कैरी पण याच्यात घालून ठेचून घेते. आणि सर्वात शेवटी मी एक छोटी वाटी शेंगदाणे घेतले होते, भाजलेले शेंगदाणे, ते घालून ठेचून घेते. आता शेंगदाणे ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचे तर घाला, नसेल तर नका घालू. चला इथे ठेचा रेडी आहे आपला. हा ठेचा भाकरीसोबत अप्रतिम लागतो, उन्हाळ्यात भाजी नसली तरी चालेल, याच्या याच्यानेच पोट भरतं. चला तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.